महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील आरोग्य उपकेंद्रात कायमस्वरूपी निवासी आरोग्य सेविका द्या, ग्रामपंचायतच्या वतीने तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील आरोग्य उपकेंद्रात आरोग्य सेविका मुख्यालयीन राहत नसल्यामुळे त्या ठिकाणी कायमस्वरूपी निवासी आरोग्य सेविका उपलब्ध करून देण्याची मागणीचे निवेदन शिवसेना उपतालुका प्रमुख तथा हिवरा संगम ग्रामपंचायतचे सदस्य राजू धोतरकर यांनी ग्रामपंचायतच्या वतीने तालुका आरोग्य अधिकारी महागाव यांना दिले आहेत. हिवरा संगम येथील उपकेंद्र अंतर्गत अनेक गावे जोडले गेली असून रात्री बेरात्री अनेक गरीब गरोदर मातांना रात्रीच्या वेळी गावात सुविधा मिळत नसल्यामुळे पुसद, यवतमाळ किंवा अन्य ठिकाणी उपचाराकरता जावे लागते. त्यामुळे त्यांना खूप मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहेत. सोबतच वेळेवर उपचार मिळत नाहीत. त्यामुळे रुग्णाची होणारी गैरसोय लक्षात घेता तालुका आरोग्य अधिकारी महागाव यांनी ताबडतोब निवासी कायमस्वरूपी आरोग्य सेविका उपलब्ध करून देण्याची मागणी हिवरा संगम ग्रामपंचायतच्या वतीने शिवसेना उपतालुका प्रमुख तथा हिवरा संगम ग्रामपंचायत सदस्य राजू धोतरकर यांनी केली आहे.